माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2019ला काढलेल्या ओबीसी आरक्षणाच्या अध्यादेशाकडे विद्यमान सरकारनं दुर्लक्ष केल्यानं हा अध्यादेश रद्द झाल्याची टीका चंद्रशेखर बावनकुळेंनी केली आहे. ओबीसी नेते मंत्री झाले पण आरक्षणावर त्यांनी लक्षच दिलं नाही असंही ते म्हणाले. तसंच महाविकास आघाडी सरकारच्या दुटप्पी भूमिकेविरुद्ध भाजप राज्यभर आंदोलन करणार असल्याचा इशारा बावनकुळेंनी दिला आहे. सरकारवर टीका जागेपणी की झोपेत केली असा टोला अजित पवारांनी काल बारामतीत चंद्रकांत पाटील यांना मारला होता. त्याचा चंद्रकांत पाटलांनी समाचार घेतला. अजितदादा झोपेत सरकार तुम्हीच आणलं, शरद पवार हेही त्यावेळी झोपेत होते असा टोला पाटलांनी लगावला. मागच्या 3 वर्षांच्या मार्कांच्या आधारावर 12वीचा निकाल लावण्याचा विचार सीबीएसई करतंय. 12वीच्या परीक्षा रद्द कराव्या लागतील तर 9वी, 10वी आणि 11वीच्या मार्कांच्या आधारे 12वीचे मार्क देण्याचा विचार आहे. सीबीएसईची परीक्षा संक्षिप्त स्वरूपात घेण्यास काही राज्यांनी पाठिंबा दर्शवलाय, मात्र काही राज्यांनी परीक्षेला विरोध दर्शवलाय. मान्सून एक्सप्रेस 2 दिवस उशिरा येणार असल्याची ताजी माहिती हाती आली आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार मौसमी वाऱ्यांचा केरळमधील प्रवेश 2 दिवस उशिरा म्हणजेच 3 जून रोजी होण्याची शक्यता आहे. आधी मान्सून उद्यापर्यंत देशाच्या मुख्य भूमीवर दाखल होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. मात्र कर्नाटकच्या सीमेवर चक्रीय स्थिती निर्माण झाल्यानं पावसाचं आगमन लांबणार आहे. खंडेरायाच्या जेजुरीत गड परिसरात रात्री मुसळधार पाऊस बरसला. या मुसळधार पावसाच्या पाण्यानं जेजुरी गडाच्या पायऱ्यांवर धबधबा वाहत असल्यासारखं पाहायला मिळालं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. रात्री सुमारे 1 तासभर मुसळधार पाऊस झाल्यानं गडावरील पायऱ्यांवरून पाणी खाली येत होतं. पुरंदर तालुक्यातील गळुंचे गावात घराच्या अंगणात वीज पडली. विजेचा शॉक लागतो तसा झटका काही क्षण घरातील लोकांना बसला. हा सगळा थरार संजय निगडे यांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात टिपलाय. जोरदार वाऱ्यासह वीज कडाडत होती. अंगणातील नारळाच्या झाडावर वीज पडल्यानं अंगणातील तुळशी वृंदावन आणि नारळाचं झाड भर पावसातही जळत होतं. ठाण्यात अभिनेत्रीच्या लसीकरणानं वादाला आता नवं तोंड फुटलंय. मीरा चोप्रा असं अभिनेत्रीचं नाव असून तिनं फ्रंटलाईन वर्कर असल्याचं बनावट ओळखपत्र बनवून लस घेतल्याचं समोर आलंय. ठाण्याच्या पार्किंग प्लाझा लसीकरण केंद्रात सुपरवायझर असल्याचं ओळखपत्र बनवून मीरा चोप्रानं लस घेतली. मीरानं स्वतःचा आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर लस घेतल्याचं जाहीर केलं. सुप्रीम कोर्टानं बैलगाड्या शर्यतीवर बंदी घातली असताना डोंबिवलीजवळ अंतारली गावात बैलगाडा शर्यत भरवली गेली. कोरोना नियम पायदळी तुडवत हजारोंच्या संख्येनं प्रेक्षक बैलगाडा शर्यती पाहायला आले होते. मानपाडा पोलीस ठाणे हद्दीत ही शर्यत भरली. मात्र पोलिसांनी इथं सोयीस्कर कानाडोळा केल्याचं पाहायला मिळालं. सकाळी 7 वाजल्यापासून या शर्यती सुरू होत्या.
लसीकरण आणि त्यासोबतच आरामदायी स्टे असं पॅकेज देणाऱ्या मुंबईमधल्या अंधेरीच्या ललित हॉटेलवरती महापौरांनी तातडीनं छापा मारलाय. हॉटेलकडून लस घ्या आणि हॉटेलमध्ये आराम करा अशा आशयाचं हे पॅकेज होतं. 3500 रुपये आणि 4000 रुपयांचं हे पॅकेज होतं. या पॅकेजला मनपानं आक्षेप घेतलाय. सोशल मीडियावरनं या पॅकेजचा प्रसार सुरू होता, त्याला महापौरांनी आक्षेप घेतला. खासगी रुग्णालयांनी लक्झरी हॉटेलसोबत हातमिळवणी करून सुरू केलेल्या लसीकरण पॅकेजवर केंद्र सरकारनं संताप व्यक्त केलाय. अशा प्रकारे लसीकरण करणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा केंद्र सरकारच्या वतीनं देण्यात आला. आरोग्य मंत्रालयानं राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना तातडीनं तसं पत्र पाठवलंय. मुंबईत आता अनेक सोसायटीमध्ये डोअर टू डोअर लसीकरणाला सुरुवात करण्यात आली आहे. वरळीतील व्हिनस अपार्टमेंटमध्ये 400 जणांचं लसीकरण करण्यात आलं. यामध्ये सोसायटीच्या सुरक्षा रक्षकांना प्राधान्य देण्यात आलं. महापौर किशोरी पेडणेकरांनी लसीकरणाचं उद्घाटन केलं. मुंबईत कोरोना कमी होत असला तरी गाफील राहू नका असं महापौर यावेळी म्हणाल्या. मुंबईत महानगरपालिकेनं लसीकरणाचा वेग वाढवण्याचा निर्णय घेतलाय. पुढील 2 महिन्यात तब्बल 60 लाख डोस देण्याचा कृती आराखडा तयार करण्यात आला. प्रत्येक विभागात लसीकरण केंद्र वाढवण्यात येणार आहे. 1 कोटी लस मात्रा उपलब्ध झाल्यानंतर प्रत्येक वॉर्डात 2 याप्रमाणे 454 लसीकरण केंद्र सुरू केली जातील. जून महिन्यात 12 कोटी लसींचे डोस उपलब्ध केले जातील अशी माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. त्यामुळे लसीकरणाला वेग येईल. पुढच्या 3 दिवसात 4 लाखाहून अधिक डोस मिळतील असं सांगण्यात आलंय. झारखंड, छत्तीसगड, तामिळनाडू, जम्मू काश्मीर आणि मध्य प्रदेशात लस वाया घालवण्याचं प्रमाण अधिक आहे. देशात आतापर्यंत 6.3% लस वाया गेली आहे. मुंबईत कोरोना स्थितीत सकारात्मक बदल दिसायला सुरुवात झाली आहे. 20 दिवसात रुग्ण दुपटीचा कालावधी दुपटीनं वाढलाय. 163 दिवसांचा कालावधी पार करत 370 दिवसांचा टप्पा पार करण्यात आलाय. दररोज होणाऱ्या मृत्यूंचं प्रमाणही 30 पर्यंत खाली आलंय. मनपाच्या उपाययोजनांमुळे दैनंदिन रुग्णसंख्येसह कोरोनाची संपूर्ण स्थितीच नियंत्रणात आली आहे. भारतीय नौदलानं हेलिकॉप्टरमध्येच ICU सुविधा उपलब्ध करून दिली आहे. गोव्यातल्या INS हंसामध्ये स्वदेशी बनावटीचं ध्रुव हेलिकॉप्टर तैनात आहे. त्यात ही सुविधा उभारण्यात आली आहे. यामध्ये व्हेंटिलेटरसह इतरही सुविधा पुरवण्यात आल्या. हेलिकॉप्टरला विद्युत पुरवठा करणाऱ्या व्यवस्थेवर हे ICU कार्यरत आहे. शिवाय 4 तासांची बॅटरी सुविधा या ICUसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. केंद्राकडनं रेमडेसिवीरचा पुरवठा बंद करण्यात आलाय. राज्यांकडे पुरेसा साठा असल्याचा दावा करण्यात आल्यानं हा पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी ही माहिती दिली आहे. मागणीपेक्षा पुरवठा जास्त अशी परिस्थिती निर्माण झाल्यानं राज्यांना रेमडेसिवीर पुरवठा थांबवत आहोत असं त्यांनी स्पष्ट केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधलाय.
के साथ covid 19 के खिलाफ लड़ रहा है।
मन की बातचा हा 77वा कार्यक्रम होता. संपूर्ण देश कोरोनाविरोधात पूर्ण ताकदीनं लढतोय.
भारत ने अनेक प्राकृतिक डटकर मुकाबला किया।
महामारीच्या या संकटात भारत अनेक नैसर्गिक आपत्तींचाही धैर्यानं सामना करतोय असं मोदी म्हणाले.
अभी अभी पिछले 10 दिनों में ही देश ने भी दो बड़े साइक्लोन का मुकाबला किया है।
कोरोना काळात काम करणाऱ्या ड्रायव्हर, मोटरमन, पायलट यांच्या कामाचं मोदींनी कौतुक केलंय.
मैं आदरपूर्वक, हृदयपूर्वक सभी नागरिकों के श्रोताओं ने।
देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना महिन्याभरात केलेल्या औषध पुरवठ्यांबाबत केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं माहिती जारी केली आहे. 18,265 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर, 19,085 ऑक्सिजन सिलेंडर तसंच रेमडेसिवीरची 7.7 लाख वायल्स गेल्या महिनाभरात पुरवण्यात आले. 19 ऑक्सिजन प्लांट उभारण्यात आले. कोकणातील लोककलाकार आणि बॅकस्टेज आर्टिस्टसाठी मदतीचा हात देण्यात आलाय. शिवसेना ईशान्य मुंबई विभाग क्रमांक 8च्या वतीनं 11 टन जीवनावश्यक वस्तू कोकण आणि आसपासच्या परिसरात पाठवण्यात आल्या. महाराष्ट्र चित्रपट सेनेचे अध्यक्ष आदेश बांदेकर यांच्या हस्ते या ट्रकला भगवा झेंडा दाखवण्यात आला. गहू, तांदूळ आणि तुरडाळीची मदत पाठवण्यात आली आहे. मोदी सरकार विरोधात मुंबईत काँग्रेसनं आंदोलन केलं. सर्व पातळीवर मोदी सरकार अपयशी ठरत असल्यानं हे निषेध आंदोलन करण्यात आलं. मोदी सरकारला आज 7 वर्ष पूर्ण झाली. त्याच पार्श्वभूमीवर काळ्या फिती लावून मोदी सरकारच्या कामाचा निषेध व्यक्त करण्यासाठी आंदोलन पार पडलं. या आंदोलनाला नाना पटोले, भाई जगताप, नसीम खान, चरणसिंग सप्रा यांनी सहभाग घेतला.
ज्येष्ठ या ठिकाणी
नाशिकमध्ये मोदी सरकारच्या निषेधार्थ काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून मोदी सरकार विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. वाढती महागाई, पेट्रोल डिझेल वाढते दर यांचा निषेध करण्यात आला. वाढती बेरोजगारी, शेतकरी विरोधी काळे कायदे याविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. काळ्या फिती बांधून हे आंदोलन करण्यात आलं. मोदी सरकारला 7 वर्ष पूर्ण झाल्यानं काँग्रेसकडनं पुण्यात केंद्र सरकार विरोधात निदर्शनं करण्यात आली. 7 वर्षात देश भकास झाल्याचा आरोप करत काँग्रेसनं मोदी सरकार विरोधात घोषणाबाजी केली. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसनं आंदोलन केलं. नागपुरातही काँग्रेसनं मोदी सरकार विरोधात निदर्शनं केली. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या काळात देशाचं मोठं नुकसान झाल्याचा आरोप करत काँग्रेस नेत्यांनी काँग्रेस देवडिया भवनाजवळ आंदोलन केलंय. नागपुरात काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मोदी सरकार विरोधी आंदोलनात एका पोलीस कर्मचाऱ्याचा डोळा भाजला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोदींचा बॅनर जाळला, त्याला पोलिसांनी विरोध केला. त्यावेळी झालेल्या झटापटीत पोलीस हवालदाराचा डोळा भाजलाय. दादाराव जांभूळकर असं जखमी पोलीस हवालदाराचं नाव आहे. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. केंद्र सरकारनं जागतिक आरोग्य संघटनेच्या सूचना व्यवस्थित पाळल्या नाहीत, त्यामुळे देशात कोरोनाची भयानक स्थिती पाहायला मिळतेय असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. कोरोनाबरोबरच गेल्या 7 वर्षात मोठ्या प्रमाणात इंधन दरवाढ झाली. मोदी सरकारनं घेतलेल्या चुकीच्या निर्णयांचा देशाला फटका बसलाय असंही नाना पटोले यांनी म्हटलंय.
काँग्रेसचे आमचे ज्येष्ठ.
केंद्रात पंतप्रधान मोदींना 7 वर्ष झाली, त्यातील 6 वर्ष आम्हीच त्यांच्यासोबत होतो असं शिवसेना खासदार अरविंद सावंत यांनी म्हटलंय. या दरम्यान राम मंदिर आणि कलम 370 रद्द या दोन गोष्टी झाल्या असंही ते म्हणाले. मात्र नोटबंदी, बेरोजगारीकडे दुर्लक्ष करता येणार नाही असंही त्यांनी नमूद केलं. घाटरांगांमधून जाणारा मुंबई पुणे डेक्कन एक्सप्रेस प्रवास आता आणखी आनंददायी होणार आहे. मध्य रेल्वे डेक्कन एक्सप्रेसला विस्टाडोम कोच जोडणार आहे. डब्यांच्या काचेच्या छतामुळे प्रवासादरम्यान आजूबाजूचा निसर्ग 180 डिग्रीतनं निहाळता येणार आहे. तसंच सीट्सही रोटेट होणार आहेत. चेन्नईतील ICF coach फॅक्टरीमध्ये या डब्यांच्या निर्मितीला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतल्या गोरेगावात आरे जंगलाच्या शेजारी असणाऱ्या परिसरात बिबट्या वावर वाढलाय. शनिवारी पहाटे वनराई पोलीस स्टेशन मागील बाजूला वनराई सोसायटीमध्ये बिबट्याचा वावर पाहायला मिळाला. याआधी गोरेगाव पूर्वेला असलेल्या बिंबिसार इमारतीत बिबट्या दिसला होता. त्यामुळे आरे जंगलाच्या आजूबाजूला राहणाऱ्या नागरिक सध्या भीतीच्या छायेत आहेत. रत्नागिरीच्या दापोली तालुक्यातल्या मुरुड समुद्रकिनारी ग्रामसुरक्षा दलाच्या सदस्यांनी जाळ्यात अडकलेल्या कासवाची सुटका केली. या किनाऱ्यावर दरवर्षी ऑलिव्ह रिडले जातीची कासवांच्या माद्या अंडी घालण्यासाठी येतात. ग्रामस्थ त्यांचं संरक्षण करतात. आज यातीलच एक कासव मच्छीमारांच्या जाळ्यात अडकलं होतं. जाळं फाडून या कासवाची सुटका करण्यात आली. मंत्रालयात बॉम्ब ठेवल्याचा निनावी फोन आला होता. दुपारी 1:45च्या सुमारास मंत्रालयाच्या कंट्रोल रूममध्ये हा धमकीचा फोन आला. त्यानंतर बॉम्बशोधक पथक आणि पोलिसांनी डॉग स्क्वॉडच्या मदतीनं मंत्रालय परिसर पिंजून काढला. त्यात काहीही आढळलं नसल्याचं समजतंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूरच्या सागर मंद्रे या व्यक्तीनं हा फोन केला होता. त्याचं मानसिक आरोग्य ठीक नसल्याचीही माहिती समोर येते. सुशांत सिंग राजपूत मृत्यू आणि ड्रग्ज प्रकरणी सुशांतचा मित्र सिद्धार्थ पिठानी याला ताब्यात घेण्यात आलंय आणि आता सिद्धार्थच्या अटकेनंतर एनसीबीनं सुशांत सिंग राजपूतचे मित्र नीरज आणि केशव यांनाही चौकशीसाठी बोलावलंय. दोघंही 8 महिन्यांपासून एनसीबीच्या रडारवर होते. नीरज आणि केशव या दोघांनाही अनेकदा समन्स बजावूनही ते चौकशीला हजर नव्हते. सोसायटीचं गेट उघडण्यास उशीर झाला या कारणावरनं एका तरुणानं वॉचमनला बुलेटच्या चेननं बेदम मारहाण केली आहे. कल्याणच्या कोळसेवाडीत ही घटना घडली. या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी स्टॅली जॉर्ज नावाच्या तरुणाला अटक केली आहे. वॉचमनला वाचवण्यासाठी आलेल्या महिलेलाही मारहाण करण्यात आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली. मुंबईतल्या जोगेश्वरीत गुरुवारी शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्या प्रकरणी मेघवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाल्याच्या सफाईवरून मनसे उपाध्यक्ष प्रवीण मरगज आणि त्यांचे कार्यकर्ते तसंच शिवसेना नगरसेवक प्रवीण शिंदे आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्यात राडा झाला. यात मरगज यांच्या डोळ्याला दुखापत झाली.
मेहुल चोक्सीला भारतात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सध्या कर्जबुडव्या मेहुल चोक्सी डोमिनिकाच्या ताब्यात आहे. डोमिनिका सरकारला भारतानं चोक्सीच्या विरोधात सर्व पुरावे दिले. डोमिनिकाच्या स्थानिक कोर्टात ते सादर करण्यात येणार आहेत. भारत आणि डोमिनिकामध्ये प्रत्यार्पणाचा कोणताही करार झालेला नाही, त्यामुळे डोमिनिका कोर्ट काय निकाल देतं याकडे लक्ष लागलंय. पीएनबी बँक गैरव्यवहार प्रकरणी आरोपी मेहुल चोक्सीला डोमिनिकामध्ये अटक झाल्यानंतरचा पहिला फोटो आता समोर आलाय. हा फोटो डोमिनिकातील तुरुंगातील असल्याचं समोर आलंय. एएनआयनं आपल्या फेसबुक पेजवर हा फोटो पोस्ट केलाय. यात चोक्सीचा डोळा लाल झालाय, तसंच त्याच्या हातावर जखमा दिसतायत. चोक्सीच्या वकिलानं मेहुल चोक्सीला मारहाण होत असल्याचा दावा केलाय. पालघर तालुक्यातील वडराई येथील समुद्रात भरकटलेल्या बार्जमधून इंधन बाहेर काढण्यास सुरुवात करण्यात आली आहे. गेल कन्स्ट्रक्शन कंपनीचं बार्ज आहे. डिझेल ऑइलची गळती होत होती. छोटे तराफे आणि मच्छीमारांच्या बोटींच्या मदतीनं इंधन बाहेर काढण्यात येत आहे. नौदल आणि तटरक्षक दलाच्या हेलिकॉप्टरनं भरकटलेल्या बार्जमधील 30हून अधिक कामगारांची यापूर्वीच सुटका करण्यात आली आहे. अभिनेता अक्षय कुमारच्या पृथ्वीराज
बातमी मागची बातमी म्हणजे.
Zee 24 Taas.